नमस्कार. आज आपण एका खूप जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत, वारीची वारी. आणि आपल्याकडे संदर्भ आहे वारी महाराष्ट्राची हृदय यात्रा नावाचं पुस्तक. म्हणजे या पुस्तकातून वारीचे जे पैलू उलगडलेत ना, ते खरंच आपल्याला एक वेगळा दृष्टिकोन देतात. ही केवळ एक काय म्हणतात त्याला, धार्मिक यात्रा नाही, खूप काही आहे यात.
हो ना, म्हणजे यात बघा, वैयक्तिक श्रद्धा आहे, मग संत ज्ञानेश्वर, संत तुकारामांचा तो मोठा वारसा आहे.
अगदी, तो ऐतिहासिक संदर्भ खूप महत्वाचा आहे. आणि मग ते संगीत, भजन, अभंग आणि अर्थातच लाखो लोक एकत्र येतात, चालतात, त्याचं ते सामाजिक ऐक्य आणि ते सगळं मॅनेज कसं होतं हे पण खूप इंटरेस्टिंग आहे.
बरोबर. आणि पुस्तकाचं नावच बघा ना, हृदय यात्रा, हेच खूप महत्वाचं आहे. म्हणजे ही फक्त पायानी चालणारी यात्रा नाहीये, ही एक भावनिक आणि आध्यात्मिक गुंतवणूक आहे प्रत्येकाची. आणि पुस्तकात हेच सांगितलंय की कसं जात, पंथ, वय, लिंग हे सगळं विसरून लोक एकत्र येतात. ही जी समतेची भावना आहे ती मला वाटतं वारीचं खरं सार आहे. पुस्तकात काही वारकऱ्यांचे अनुभव पण दिलेत, त्यात हे स्पष्ट दिसतं.
हो, आणि ही एकजूट आहे ना, मला वाटतं ती फक्त विचारांनी नाही येत, ते वातावरणच तसं असतं. म्हणजे ते आवाज.
अगदी, आवाजांचा खूप मोठा वाटा आहे.
पुस्तकात त्याचं वर्णन खूप छान आहे. ते टाळ, मृदंग, चिपळ्या, त्याची एक लय असते. मग लोकांची पावलं पण त्याच तालात पडतात.
हो हो.
आणि तो गजर, जय हरी विठ्ठल ज्ञानोबा तुकाराम, तो अखंड चालू असतो. वेगवेगळ्या दिंड्यामधून अभंगांचे सूर येतात.
आणि मध्येच विसाव्याच्या ठिकाणची ती गर्दी आणि मग पुन्हा मार्गावरची शांतता सुद्धा.
हो, बरोबर. हे सगळं मिळून एक वेगळंच विश्व तयार होतं तिथे.
खरंय. आणि पुस्तकात हेच मांडलंय की हे आवाज म्हणजे नुसते आवाज नाहीयेत, ती एक ऊर्जा आहे, ती श्रद्धा आहे, ती चिकाटी आहे. तो जो एकत्रित अनुभव आहे ना आवाजांचा, तो वारकऱ्याला एका वेगळ्याच पातळीवर नेतो, भावनिक पातळीवर.
अच्छा.
आनंद, समर्पण, एकमेकांना मदत करण्याची भावना, हे सगळं त्या आवाजांमधून व्यक्त होतं. म्हणूनच लेखक म्हणतो की शब्दांपेक्षा तो प्रत्यक्ष अनुभव जास्त बोलका आहे. तोच वारीचा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही.
आता तुम्ही संत ज्ञानेश्वर आणि तुकारामांचा उल्लेख केला. पुस्तकात त्यांच्या भूमिकेबद्दल अजून काही विशेष आहे का? म्हणजे त्यांच्या विचारांचा आजच्या वारीवर कसा प्रभाव दिसतो वगैरे?
हो, नक्कीच. पुस्तकात यावर चर्चा आहे. ज्ञानेश्वरांची जी विश्वबंधुत्वाची कल्पना आहे पसायदाड्यातील, आणि तुकारामांच्या अभंगांमधला जो रोकडा व्यवहार, भक्तीतला साधेपणा आणि समाजाभिमुखता आहे, त्याचा थेट परिणाम वारीच्या मूळ तत्वज्ञानावर दिसतो. म्हणजे ती समता आणि तो निखळ भक्तिमार्ग, हे फक्त एक कर्मकांड नाही, तर एका जिवंत विचारधारेचं प्रतीक आहे, हे पुस्तकातून जाणवतं.
आणि मगाशी व्यवस्थापनाचा मुद्दा निघाला होता. एवढे लाखो लोक, त्यांचं नियोजन कसं होतं? पुस्तकात काही उदाहरणं आहेत का?
हो, आहेत ना. म्हणजे दिंडी प्रमुख कसे नियोजन करतात, स्वयंसेवक कसे स्वतःहून पुढे येतात, मार्गावरचे गावकरी कसे मदत करतात, ह्याबद्दलचे तपशील आहेत. म्हणजे अन्न, पाणी, राहण्याची सोय, अगदी तात्पुरते दवाखाने सुद्धा. हे सगळं कसं उभं राहतं स्वयंशिस्त आणि सहकार्याच्या जोरावर. खरंच थक्क करणार आहे ते.
म्हणजे एका बाजूला प्रत्येकाचा तो वैयक्तिक प्रवास, त्याची हृदय यात्रा सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला आहे सगळं एवढं मोठं सामूहिक आयोजन आणि त्यात संतांची शिकवण, हे सगळं एकत्र येतं.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच पुस्तकात वैयक्तिक कथांना पण खूप महत्त्व दिलंय.
अच्छा.
कारण शेवटी प्रत्येक वारकऱ्याची स्वतःची गोष्ट आहे. कुणी नवस फेडायला चाललंय, कुणी परंपरा म्हणून, कुणी फक्त त्या ऊर्जेचा अनुभव घ्यायला. त्यांच्या त्या साध्या बोलण्यातून, त्यांच्या आठवणींमधून वारीचं खरं मानवी रूप दिसतं. असे खूप छान अनुभव आहेत पुस्तकात.
म्हणजे एकंदरीत हे पुस्तक वाचल्यावर हे स्पष्ट होतं की पंढरपूरची वारी ही फक्त एक धार्मिक यात्रा नाहीये.
नाही, अजिबात नाही.
हा एक खूप मोठा खोलवरचा अनुभव आहे. यात अध्यात्म आहे, समाज आहे, भावना आहेत, संगीत आहे, इतिहास आहे, सगळं काही आहे.
अगदी एक परिपूर्ण अनुभव आहे तो.
तर हा सगळा विचार करताना एक प्रश्न मनात येतो की आजच्या जगात जिथे सगळं इतकं फास्ट बदलतंय, तिथे ही शेकडो वर्षांची परंपरा इतकी कशी टिकून आहे?
बोला ना.
आणि फक्त टिकून नाही, तर मला वाटतं ती अधिक मजबूत होत चालली आहे.
बरोबर, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि पुस्तकात पण हा विचार कुठेतरी डोकावतो. हे केवळ श्रद्धेचं बळ आहे की ह्यात समाजाला एकत्र बांधून ठेवणारी अजून काहीतरी खोलवरची शक्ती आहे, जी आजच्या काळातही तितकीच प्रभावी आहे? यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.